अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात एक सर्वात भयानक पीडा असते आणि ती पीडा म्हणजे शत्रुपीडा. आपल्याला कधीतरी नजरबाधा लागते, कधीतरी आपल्यावरती तांत्रिक बाधा होते, तर असंख्य वेळा आपल्या आयुष्यात शत्रूची पीडा असते. जेवढ्या काही बाहेरील बाधा असतात किंवा जेवढ्या काही पीडा असतात त्या सगळ्यांपैकी शत्रुपीडा, शत्रुबाधा ही सर्वात भयानक आणि सर्वात वाईट बाधा मानली जाते. जेव्हा शत्रुबाधा आपल्या आयुष्यात येते, जेव्हा शत्रूंचा त्रास आपल्याला होतो, तेव्हा आपलं आयुष्य उद्ध्वस्त व्हायला येते. बघा, बऱ्याच वेळा हा शत्रू आपल्या घरातला, आपल्या रक्ताचा, तर कधी आपल्या शेजारचा असतो. बऱ्याच वेळा शत्रुपीडा आहे किंवा शत्रुपीडा सुरू आहे हे माहिती आहे, पण त्या शत्रूचं नाव माहिती नसतं. असा माहिती असणारा शत्रू किंवा माहिती नसणारा शत्रू तुमच्या आयुष्यातून तुम्हाला कायमचा दूर करायचा असेल, शत्रुपीडा तुम्हाला नष्ट करायची असेल आणि जर सुखात तुम्हाला तुमचं आयुष्य घालवायचं असेल तर त्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे एक अत्यंत प्रभावी उपाय. कुठल्याही गुरुवारच्या दिवशी जर तुम्ही हा एक उपाय केला तर तुमच्या आयुष्यात असणारी कितीही मोठी किंवा कितीही भयानक जी शत्रुपीडा आहे ती क्षणात दूर होईल, शत्रूचा त्रास कमी होईल, सतत कामात येणारे अडथळे दूर होतील. काहीही करत असताना किंवा काहीही करायला घेतलं की जी निगेटिव्हिटी तयार व्हायची किंवा जिथे तुमचं सतत पाय खेचले जायचे ते कुठेतरी थांबलं जाईल. घरात पैसा आला की तो टिकण्याऐवजी तो पैसा निघून जात आहे ही समस्या असेल तर या उपायानंतर ती समस्या दूर होईल. म्हणजे लक्ष्मी स्थिर होईल, तुमच्या घरात सुख येईल, ऐश्वर येईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं घर नेहमी आजारातून मुक्त राहील. मग आता सगळ्यात पहिला उपाय हा आपल्याला <clears throat> गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजता करायचा आहे. गुरुवारच्या दिवशी 6 वाजता देवघराच्या समोर छान तुम्हाला दिवा लावायचा आहे. उंबरठ्याच्या समोर, तुळशीच्या समोर, सगळ्या ठिकाणी तुम्हाला छान दिवे लावून घ्यायचे आहेत. घरात जेवढी सकारात्मकता आणण्यासाठी तुम्हाला घर जेवढं उजळवायचं असेल तितकं उजळवा. लाईटी पूर्ण प्रज्वलित करा. जिकडे तुमच्याकडे मातीच्या पणत्या वगैरे असेल त्या घरामध्ये सगळ्या ठिकाणी लावा. संपूर्ण घरामध्ये प्रकाश निर्माण केला की त्याच्यानंतर काय करायचं, एका छोट्या वाटीमध्ये कापराचा चुरा घ्यायचा. बघा, भीमसेनी जो कापूर किंवा गोल जो कापूर असतो तो थोडासा खलबत्त्याने किंवा एखाद्या दगडाने थोडासा असा तो दाबा, <coughs> ज्यामुळे त्या कापराचे छोटे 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 तुकडे तयार होतील. आता एक तुम्हाला वाटी किंवा एखादी मातीची पंटी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हा कापराचा चुरा टाकायचा आहे आणि त्या कापराच्या म्हणजे जो कापूर आपण टाकलेला आहे त्याच्यावरती तुम्हाला 7 तुरटीचे छोटे छोटे खडे ठेवायचे. तुरटी जी शत्रूला क्षणात नष्ट करण्यासाठी, नकारात्मकता दूर करण्यासाठी, वाईट शक्तीला आपल्या आयुष्यातून काढण्यासाठी खूप प्रभावी असते ही तुरटी. 7 छोटे छोटे तुरटीचे खडे तुम्हाला त्या कापराच्या वरती ठेवायचे आहेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला त्या तुरटी म्हणजे जे 7 तुरटीचे खडे आपण जे गोलाकार लावलेले आहेत कापराच्या वरती, त्याच्या मध्यभागी तुम्हाला एक जायफळ ठेवायचं आहे. एक जायफळ, जायफळ जे ठेवाल त्या जायफळाच्या वरती तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्या आयुष्यातून दूर करायचं आहे. तुमच्या आयुष्यात जो कोणी तुम्हाला त्रास देतो असं वाटते त्या व्यक्तीचं फक्त त्या जायफळावरती मार्करनी, पेनानी किंवा मग हळदी कुंकवानी त्याचं नाव लिहा. इतकं करून झालं की त्याच्यानंतर 2 तमालपत्रा घ्यायच्या आहेत आणि ह्या 2 तमालपत्रा त्या जायफळावरती झाकायच्या आहेत. 2 तमालपत्र जायफळावरती झाकल्या की वरती 4-5 कापराच्या वड्या ठेवा आणि आता हा कापूर पेटवा, प्रज्वलित करा. जसा कापूर पेटेल कापरासोबत तमालपत्र पेटतील, त्यानंतर आतमध्ये घातलेले तुरटी, जायफळ आणि त्याच्यासोबत घातलेला जो कापराचा चुरा आहे तो देखील थोडासा पेटायला लागेल. यातला एवढासा तरी धूर तुमच्या घरामध्ये आला, थोडासा तरी धूर तुमच्या घरामध्ये पसरला, समजून जा त्या क्षणापासनं शत्रुबाधा, शत्रुपीडा तुमच्या आयुष्यातून दूर झालेली आहे. बघा, ही पहिली गोष्ट. त्याच्यानंतरचा दुसरा उपाय सांगते, हा देखील आपल्याला गुरुवारच्याच दिवशी करायचा आहे. म्हणजे सतत घरात आजारपण येत असेल, कितीही काही केलं तरी घरामध्ये सुख टिकत नसेल, घरामध्ये सतत पैशांची चणचण भासत असेल, तर कुठल्याही गुरुवारच्या दिवशी 7 काळ्या मिरी आणि 7 काळ्या वेलच्या घ्यायच्या आहेत. 7 काळ्या मिरी, 7 काळ्या वेलच्या आणि त्याच्यासोबत काळ्या रंगाचं कापड. कापडामध्ये दोनही गोष्टी तुम्हाला टाकायच्या आहेत. वरून 7 मिठाचे खडे टाकायचे आहेत. बघा, 7 मिठाचे खडे, 7 काळ्या वेलच्या आणि 7 काळ्या मिरी, तीनही गोष्टी काळ्या रंगाच्या कापडात टाकून त्या कापडाला घट्ट गाठ मारायची आहे. आणि जी पोटली तुम्ही छोटी तयार कराल, ही पोटली तुम्हाला या गुरुवारच्या दिवशी कुठल्याही हनुमानाच्या मंदिरात घेऊन जायची आहे. हनुमानाचं मंदिर नसेल, बाकी कुठलंही तुमच्या गावामध्ये मंदिर असेल त्या मंदिरात गेला तरीही चालेल. ही पोटली त्या मंदिरामध्ये घेऊन जायची आहे आणि त्या मंदिराच्या पहिल्या पायरीवर किंवा मंदिराच्या दक्षिण दिशेला ही पोटली सोडायची आहे आणि घरी यायचं आहे. जशी पोटली तुम्ही मंदिरात सोडाल आणि जसं तुम्ही घरामध्ये याल, समजून जा की तुमचा शत्रू तुम्ही तिथे सोडून आलेला आहात आणि आता तुमचा जो काही शत्रू आहे त्याचं जे काही करायचं आहे ते देव बघून घेईल. हा देखील तांत्रिक मांत्रिक गोष्टींमधील हा खूप प्रभावी उपाय आहे. ज्या गोष्टी तुम्हाला आता सांगितल्या त्या नकारात्मकता दूर करणाऱ्या आहेत, शत्रूला नष्ट करणाऱ्या आहेत, बाधा संपवणाऱ्या आहेत.
बघा, काळी वेलची असेल, काळी मिरी असेल किंवा मीठ असेल, ह्या आपल्या <clears throat> आयुष्यात असणारी नकारात्मक शक्ती कायमची नष्ट करण्यासाठी ह्या तीनही गोष्टी खूप प्रभावी मानल्या जातात. जेव्हा तुम्ही या गोष्टी काळ्या रंगाच्या कापडात ठेवून गुरुवारच्या दिवशी ह्या घराच्या बाहेर सोडाल तेव्हा त्या वस्तूंसोबत तुमच्या घरातील शत्रू, बाधा, नकारात्मकता सगळं घराच्या बाहेर चाललं जाईल. आणि जेव्हा तुम्ही ते मंदिरामध्ये सोडून याल त्यानंतर तुमचं घर जे आहे ते बाधमुक्त, शत्रुमुक्त होईल. बघा, दोन उपाय सांगितलेले आहेत, दोनही साधे आहेत, दोनही सोपे आहेत, काहीच खर्चिक नाही आहेत, पण खूप प्रभावी आहेत. आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. अजून एक म्हणजे नेहमी नेहमी ताई करायला पाहिजे का किंवा प्रत्येक गुरुवारी करायला पाहिजे का? अजिबात नाही. तुम्ही एक गुरुवार करा, तुम्ही 15 दिवसातून येईल त्या गुरुवारी करा किंवा तुम्ही महिन्यातून एक गुरुवारी करा. तुम्हाला वाटत म्हणजे तुम्हाला तुमची इच्छा असेल की मला प्रत्येक गुरुवारी करायचं आहे तर तुम्ही करू शकता. पण एका गुरुवारमध्ये असंख्य पटीने तुम्हाला अनुभव येईल. फक्त मनापासून श्रद्धेने आणि विश्वासाने करा. श्री स्वामी समर्थ.